आजचा जो व्हिडिओ मी आपणासाठी घेऊन आलेलो आहे हा एक महत्त्वाचा विषय आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील जे प्रशिक्षण 1 वर्ष आणि 2 वर्ष व्यवसायाचं प्रशिक्षण दिलं जातं, या प्रशिक्षणादरम्यान औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील प्रशिक्षणार्थ्यांच्या अभ्यासक्रमामध्ये जो अभ्यासक्रम आहे की ज्याच्याद्वारे त्यांचं फॉर्मेटिव्ह असेसमेंट केलं जातं, हे करताना व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाने अभ्यासक्रमामध्ये महापुरुषांचे कौशल्य विचार हे पुस्तकाचा समावेश केलेला आहे की ज्याद्वारे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिराव फुले, लोकमान्य टिळक आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी जे तांत्रिक शिक्षणामध्ये योगदान दिलेलं आहे त्या योगदानाचं महत्त्व औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील जे प्रशिक्षण घेत आहे त्या प्रशिक्षणार्थ्यांना मिळावं यासाठी अभ्यासक्रमामध्ये अंतर्गत मूल्यांकनासाठी या विषयाचा हा जो हे जे पुस्तक आहे या पुस्तकाचा समावेश करण्यात आलेला आहे. या पुस्तकाचा समावेश करण्यामागचा जो हेतू आहे की ज्याद्वारे या महापुरुषांनी तांत्रिक शिक्षणामध्ये, व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षणामध्ये त्यांचं जे जे योगदान दिलेलं आहे त्याची माहिती औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील प्रशिक्षणार्थ्यांना व्हावी यासाठी या पुस्तकाचा प्रशिक्षणादरम्यान फॉर्मेटिव्ह असेसमेंट करताना जे मूल्यांकन आहे त्याच्यामध्ये DGTच्या परवानगीने समावेश करण्यात आलेला आहे. तर प्रशिक्षणार्थी मित्रांनो, कौशल्य विकासात महाराष्ट्र सक्रिय योगदान देत आहे. या मागचा इतिहास शोधला तर छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वातंत्र्यवीर सावरकर यासारख्या अनेक महामानवांचे दूरदृष्टीपण दिसून येते. या महापुरुषांचा विचार आणि कृतीत तंत्रशिक्षण कौशल्याचे महत्त्व स्पष्ट होते. टाकसाळ निर्मिती, किल्ले बांधणी, आरमार उभारणी, शस्त्र निर्मिती करण्याचे शिक्षण आणि प्रशिक्षण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या राज्यातील जनतेला दिले आणि त्यांच्या सहकार्याने रयतेचे राज्य उभे केले.
इंग्रजी शिक्षणाचा प्रसार सुरू झाल्याचा प्रारंभिक काळात महात्मा ज्योतिराव फुले यांनी कन्स्ट्रक्शन कंपनी उभी केली. दर्जेदार पूल, रस्ते, इमारती बांधल्या. मुद्रण कला शिकून घेतली. प्रिंटिंग प्रेस निर्माण करून पुस्तक छपाई केली. शेअरचे महत्त्व जनतेला सांगितले. त्याचबरोबर कौशल्य शिक्षण आणि उद्योजकता याबाबत त्यांच्या अखंडामधून जनप्रबोधन केले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी उद्योगधंदे देशाचा कणा मानले. त्यासाठी आवश्यक शिक्षण देण्याचा त्यांनी नेहमीच पुरस्कार केला. लोकमान्य टिळकांनी धंदे शिक्षण, व्यवसाय शिक्षण देण्याचा आग्रह धरला. स्वतःची प्रिंटिंग प्रेस उभी करून केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. नोकरीऐवजी स्वतःचे उद्योग व्यवसाय उभारा असा सल्ला स्वातंत्र्यवीर सावरकर नेहमीच तरुणांना देत असत. कौशल्य शिक्षण घेतानाच आरोग्याकडेही तरुणांनी लक्ष दिले पाहिजे. त्यासाठी महाराष्ट्राचे अस्सल रांगडे खेळ तरुणांनी खेळून शरीरही कमावले पाहिजे. हा विचार औद्योगिक प्रशिक्षण घेणाऱ्या तरुणांपर्यंत पोहोचवण्यासाठी या पुस्तकामध्ये देशी खेळ जे आहे त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. या पुस्तकाचा अभ्यास करताना आपल्याला आपलं जे फॉर्मॅटिव्ह असेसमेंट आहे, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील प्रशिक्षणार्थीच्या अभ्यासक्रमात महापुरुषांचे कौशल्य विचार फॉर्मॅटिव्ह असेसमेंट करताना अभ्यासक्रमात अंतर्गत मूल्यांकन अनिवार्य केलेले आहे. DGT नवी दिल्ली यांनी व्यवसाय अभ्यासक्रमामध्ये अंतर्गत मूल्यमापनासाठी दिलेल्या घटकामध्ये महापुरुषांचे कौशल्य विचार हा विषय समाविष्ट केलेला आहे. तसेच फॉर्मॅटिव्ह असेसमेंट मधील घटकांसाठी निर्धारित केलेल्या उपरोक्त गुणांबरोबरच नव्याने अंतर्भाव करण्यात आलेल्या महापुरुषांचे कौशल्य विचार या विषयाच्या आधारे प्रशिक्षणार्थ्यांचे मूल्यमापन व्हावे यासाठी या विषयाच्या मूल्यांकनासाठी 10 प्रश्नांची बहुपर्यायी परीक्षा घेण्यात येईल असे निर्देशित करण्यात आलेले आहे. जे प्रशिक्षणार्थ्यांचं फॉर्मॅटिव्ह असेसमेंट होतं ते या पद्धतीने होतं की जे 100 मार्क्सचं फॉर्मॅटिव्ह टर्म 1 आणि टर्म 2 असं 200 मार्काचं फॉर्मॅटिव्ह असेसमेंट त्या प्रशिक्षणार्थ्यांचं प्रशिक्षणादरम्यान होत असतं. त्यामध्ये त्यांचं जे फॉर्मेटिव्ह असेसमेंट आहे ते या पद्धतीने केलं जातं. तर यामध्ये जो नवीन महापुरुषांचे कौशल्य विचार जो अभ्यासक्रम आहे त्याचा समावेश हे प्रशिक्षणार्थ्याचं फॉर्मेटिव्ह असेसमेंट करताना करण्यात आलेला आहे. तर मित्र हो, अनुक्रमांक सिरियल नंबर अनुक्रमांक 1 job carried out in labs workshop याच्यासाठी 20 मार्क दिलेले आहेत. क्रमांक 2 record book daily diary 5 mark, answer sheet assessment 5 mark, viva 5 mark, progress chart 5 mark, attendance and punctuality 5 mark, assignment 15 mark. आणि जो महत्त्वाचा विषय आपणाला या अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्यात आलेला आहे की ज्याची माहिती आपण आज घेतलेली आहे, क्रमांक 8 MCQ test महापुरुषांचे कौशल्य विचार याचा 10 मार्कासाठी फॉर्मेटिव्ह असेसमेंट मध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर याची CBT computer based multiple choice question 10 mark, project work 10 mark इथं आपण आहे या ठिकाणी क्रमांक 9 ला. त्यानंतर प्रॅक्टिकल एक्झामिनेशन 10 मार्क आणि टोटल मार्क्स 100 मार्काचं असं फॉर्मेटिव्ह असेसमेंट हे टर्म 1चं आणि टर्म 2चंही याच पद्धतीने प्रशिक्षणार्थ्याचं प्रशिक्षणा दरम्यान पहिल्या वर्षी आणि दुसऱ्या वर्षी 2 वर्षाचे कोर्सेस असतील तर टर्म 1 आणि टर्म 2 असं 100 अधिक 100 200 मार्काचं असेसमेंट हे करण्यात येतं. तर त्यामध्ये या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की महापुरुषांचे कौशल्य विचार याचा अभ्यासक्रमामध्ये समावेश करणं किती गरजेचं होतं आणि या महापुरुषांच्या कौशल्य विचार अभ्यासक्रमाचं जे पुस्तक आहे त्या पुस्तक आपल्याला ग्रंथालयात तसंच ते काही शुल्क देऊन आपल्याला विकतही घेता येईल. त्याचा आपल्याला पहिल्या वर्षी 1 वर्षाचा ट्रेड असेल तर प्रथम वर्ष, 2 वर्षाचे ट्रेड असतील तर प्रत्येक पहिलं वर्ष आणि दुसरं वर्ष या पुस्तकाचा अभ्यास करावा लागेल. त्याच्यामध्ये काही त्याच्या नोंदी असतील त्या नोंदी घेणं गरजेचं असेल. त्यानुसार तुमचं अभ्यासक्रमामध्ये टर्म 1 आणि टर्म 2 साठी फॉर्मेटिव्ह असेसमेंटसाठी याद्वारे मूल्यांकन करण्यात येईल. प्रशिक्षणार्थी मित्र, महापुरुषांचे कौशल्य विचार याचं जे पुस्तक ऑनलाईन अवेलेबल आहे ते कशा पद्धतीनं डाउनलोड करायचं आहे याचा डेमो याबरोबर आपण दिलेला आहे. आपणा सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आपण निश्चितच महापुरुषांचे कौशल्य विचार हे जे पुस्तक आहे त्याचा अभ्यास करून तांत्रिक शिक्षणामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, लोकमान्य टिळक आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी जे योगदान दिलेले आहे ते निश्चितच भूषणावह आहे आणि न विसरण्यासारखे आहे. धन्यवाद. चला तर विद्यार्थी मित्रांनो, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये फॉर्मेटिव्ह असेसमेंटमधील महापुरुषांचे कौशल्य विचार हे जे बुक आहे की ज्याच्याद्वारे आपलं असेसमेंट होणार आहे 10 मार्काचं, ते कौशल्य महापुरुषांचे कौशल्यविषयक विचार पुस्तक कशा पद्धतीने आपण डाउनलोड करायचं आहे ऑनलाईन, त्याच्या प्रती आपणाला डिजिटल लायब्ररी तसेच आपलं जे ग्रंथालय आहे त्यामध्ये महापुरुषांचे कौशल्य विचार हे पुस्तक आपणासाठी विक्रीसाठी तसंच वाचनासाठी उपलब्ध आहे. परंतु ऑनलाईन पद्धतीने आपण ते आपल्या मोबाईलमध्ये किंवा PCमध्ये डाउनलोड करू शकता. तर चला मित्रांनो, आपण महापुरुषांचे कौशल्य विचार हे पुस्तक कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आहे. प्रथम आपण जायचं आहे गुगल सर्च इंजिनला. या ठिकाणी गेल्यानंतर dvet.gov.in ही वेबसाईटला आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जे व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय याची होम पेज इथं ओपन झालेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी नागरिक या ऑप्शनला आपण यायचं आहे. नागरिक ऑप्शनला आल्यानंतर सार्वजनिक डाउनलोड याच्यावर आपण क्लिक करायचं आहे. सार्वजनिक डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे जे पब्लिक डाउनलोड आहे या ठिकाणी दिसत आहे. आपण अनुक्रमांक 30 जो आहे या सिरियलमधील अनुक्रमांक 30 महापुरुषांचे कौशल्य विचार निदेशक हस्तपुस्तिका जी आहे ती आपण या ठिकाणाहून जो डाउनलोड भाग मेनू दिलेला आहे याच्यावर आपण क्लिक करायचं आहे. डाउनलोड या मेनूवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी महापुरुषांचे कौशल्य विचार ही जी हस्तपुस्तिका आहे ही या ठिकाणी आपल्याला डाउनलोड झालेली आहे. या ठिकाणी पूर्ण पेजेस याचे आपल्याला इथं PDFमध्ये उपलब्ध होतील की ज्याद्वारे आपल्याला याच्यावर आधारित 10 मार्काची जी CBT exam आहे महापुरुषांचे कौशल्य विषयक विचार ही आपल्याला याचा अभ्यास करून देता येईल. तसंच ही जी निदेशक पुस्तिका आहे, हस्तपुस्तिका आहे. यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशिक्षणादरम्यान जे याचं हे मार्गदर्शन करण्यात येईल त्याच्या नोंदी घेण्यासाठी यामध्ये आपणासाठी मोकळी जागा दिलेली आहे की ज्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या नोंदी आहेत या नोंदी आपल्याला या ब्लँक ठिकाणी घेता येतील. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रशिक्षणार्थी मित्रांनो, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाच्या अधिकृत संकेतस्थळावरून आपण ही हस्तपुस्तिका डाउनलोड करू शकता. धन्यवाद.